मोदीजींची निवडणूक आहे आणि मोदीजींच्या निवडणुकीमध्ये असं व्हायला नको होतं परंतु मला असं वाटतं की नरेंद्रजी मोदी यांची निवडणूक असल्यामुळे कुणी कुठेही गेलं तर जनता नरेंद्रजी मोदी यांच्यासोबत आहे भारतीय जनता पार्टीसोबत आहे महायुतीसोबत आहे त्यामुळं निश्चित येत्या काळामध्ये आपल्याला चार तारखेला दिसेल की जनता कोणाच्या सोबत आहे जयश्वी मोहिजे पाटलांनी आपल्यावरती फरक केलेली आहे की बीडचं पाठवून आणि बीडला पाठवून दादांच्या सांगण्यावर मी एका रात्री तुम्हाला निवडून आणलेलं होतं आणि एका रात्रीत आणखी तुम्हाला परत टाकण्याची जर मग आहे अशा पद्धती काय त्याला त्यांना काय उत्तर असतं निश्चित एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे एका ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे त्यामुळं एका गरीब घरात जन्माला आलेल्या कार्यकर्त्याला अशा पद्धतीने हिनवाळीचं काम हे लोक करतात परंतु माझ्या आईवडिलांना या मातीमध्ये रक्त सांगलेलं आहे या सोलापूर जिल्ह्यामध्ये घाम सांगलेला माझ्या आईवडिलांनी ऊस तोडलेला आहे पहाटे तीन वाजल्यापासून दिवसभर या ठिकाणी ऊस तोडायचं काम केलं आहे त्यामुळे इथल्या मातीमध्ये माझी बांधी आहे आणि येत्या चार तारखेला सोलापूरकरांनी ठरवलं आहे माझं पार्सल त्या ठिकाणी हे करून मला दिल्लीला पाठवायचं आहे पार्सल म्हणून दिल्लीला पाठवायचं आहे आणि त्या पार्सलमध्ये सोलापूरमधले प्रश्न असतील सोलापूरच्या युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे सोलापूरच्या युवकांना त्या ठिकाणी येत्या काळामध्ये उद्योग आले पाहिजे सोलापूरमध्ये शेतकऱ्यांना सुखी करायचं आहे की या भागामध्ये जिथं पाणी नाही आहे त्या भागामध्ये मला पाणी नाहीचं आहे उजनी धरणातला गाळ काढून या सोलापूर जिल्ह्यातील पाणी साठ पा साठवण वाढून म्हणजे पाण्याची साठवण क्षमता वाढवून उजनी धरणातली मला भविष्यामध्ये ज्या भागामध्ये पाणी गेलं नाही त्या भागामध्ये पाणी नाहीचं आहे परंतु मी अतिशय विनम्रतेने सांगतो मला आदरणीय मोठ्या जातांबद्दल कायम आदर आहे मी भविष्या भविष्यामध्ये राहील आज आज उद्या आपल्याला बोर्ड बातमी दिसेल माळसिरस तालुक्यामधून उत्तमरावजी जानकर हे ये आमच्यासोबत येत आहेत आता ठरलं आहे माळसिरस तालुक्यामधून भाजपाला लीड निश्चित भेटेल आणि मी त्या भागामध्ये काम केलेलो कार्यकर्ता आहे हजारो लोकांना जोडलेलो कार्यकर्ता आहे त्यामुळे जनता सोबत आपल्याला दिसेल परंतु आ, एका गरीबाच्या पोराला शेतकऱ्याच्या पोराला सामान्य अनुष्य कामगाराच्या मुलाला हिनवणं ही प्रस्थापितांची जुनी पद्धत आहे परंतु त्यांनी केलेल्या टीकेला मी फुलं म्हणून माझ्यावरती घेतो परंतु निश्चित सांगतो सोलापूरकरांनी मला जिल्ह्याला पाठवायचं ठरवलं ही एका ऊसटोड कामगाराची विनंती असेल ह्या मोठ्या लोकांना की कामगाराच्या मुलाला अशा पद्धतीने हेनवू नका मला तुम्ही काहीही बोला माझ्या आईवडिलांनी जी आईवडिलांवर टीका करू नका अतिशय गरीब परिवारातून ऊसटोड कामगाराच्या कुटुंबातून संघर्षातून इथपर्यंत आलो आहे मला तुम्ही शिव्या जरी दिल्या तरी त्याशिवाय ते मी फुलं म्हणून घेईल एवढंच आपल्याला सांगेन मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा